नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आपले शेतातले कामं करण्यासाठी आलो होतो मित्रांनो. तर आपण उखरणी करून, नांगरणी करून, तर आपण जात आहोत आता घरी परत. आपलं काम करून आपण जात आहोत घरी. तर आपण बकरी पण ठेवलेली आहे गाडामध्ये. परत बकऱ्यांसाठी चारा पण ठेवलेला आहे, बैलासाठी पण चारा ठेवलेला आहे. आणि आता बैलगाडा नेत आहो आपण हळू. आपलं बैलगाडा जात आहे हळू. अशा पद्धतीने आपला रस्ता आहे, रस्ता आणि नाला आहे तो. नाल्यातून आपण जातो. तर त्याच्यात काय पाणी वगैरे काय आलं नाही, भरपूर पाणी राहतो, पण अजून पाणी सुरुवात झाली नाही मित्रांनो. तर आपण आता त्या रस्त्याने जात आहोत बैलगाडी घेऊन. पाहू शकता मित्रांनो, आपली बैलगाडी हळूहळू जात आहे आणि आपण त्याच्यात बसलेलो आहोत. तर आपलं काम जे होतं ते आपण काम करून निवांत काम केलं आणि काम करून आपलं आपण घरी जातो मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपला रस्ता आहे जाण्या येण्याचा. तर आपण आपलं काम करून घरी जात आहे मित्रांनो, आपलं बैलगाडी घेऊन. आणि सोबत असतो पाणी पिण्यासाठी. 15 लिटर 15 लिटर तर आम्ही त्यातून भरून घेऊन जातो घरी, कारण की इथं लाईटच टायमावर राहत नाही, काही नाही. त्याच्यामुळं आपण घरून पाणी पिण्यासाठी घेऊन जातो मित्रांनो. जेणेकरून आपल्याला इथं पाणी पिण्यासाठी घरी साठी आपले बैल आपण स्पेशल भरलेलं आहे आणि आपल्यासाठी भरून आणतो घरून मित्रांनो. आणि अशा पद्धतीने आपला हा रस्ता आहे. तर रस्ता पूर्णपणे हिरवागार झालेला आहे मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही. आणि पाहू शकता, लय भारी फुलं फुलं आहेत मित्रांनो. तर आपला जाण्या येण्याचा जो रस्ता आहे, त्या रस्त्याला खूप छान पद्धतीने आता फुलं आहेत मित्रांनो. फळं पण फुलं आले त्याला, नंतर फळून नंतर त्याला फळ लागतो. तर त्याचे फळं खूप छान लागतात, बारीक बारीक फळं असतात मित्रांनो. फळं खूप गोड गोड असतात मित्रांनो. आणि अशा पद्धतीने हा जाण्या येण्याचा रस्ता आहे मित्रांनो. रस्ताही हिरवागार झालेला आहे, तर त्याला खूप शोभा वाटते रस्त्याला, खूप छान वाटते मित्रांनो. अशा पद्धतीने आपला जाण्या येण्यासाठी हा रस्ता आहे. गाडा आहे मित्रांनो. आपण जात आहोत, पाहू शकता. आपला व्हिडिओ आवडला तर शेअर, कमेंट करा मित्रांनो, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आणि मित्रांनो.